आणि तो मेळावा की ज्याने अण्णासाहेब पाटलांनी या अखिल भारतीय मराठा महासंघाची स्थापना केली. तुम्हाला कदाचित माहीत असेल की हे जे राष्ट्रीय अध्यक्ष कोंढरे साहेब आहेत आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष की ज्या माणसाचा मराठा हा श्वास आहे, मराठा हा श्वास आहे आणि गेल्या 25-40 वर्षांमध्ये ज्या माणसानं फक्त आणि फक्त मराठा समाजासाठी, की आत्ता आपण आरक्षणाच्या दृष्टीनं लागलोय, पण 40 वर्षांपूर्वी की त्या आरक्षणाचा मराठा समाजातला काही नव्हता, पण मराठा समाजाचा विकास व्हावा, मराठ्यांचं कल्याण व्हावं, मराठा समाज आज नको त्या गोष्टींकडं, म्हणजे लग्नकार्य असेल, बाकीच्या गोष्टींमध्ये खर्च करतोय, तो खर्च कमी करावा आणि चैनी उधळपट्टी यापेक्षा मुलांच्या शैक्षणिक विकासासाठी त्यांना पैसा खर्च करावा असं मानणारा आणि असं सांगणारी व्यक्ती कोण असेल तर 40 वर्षांपासून तर ती फक्त वसंतराव मुळीक तथा नानाच आहेत, लक्षात. दुसरं कोणीही केलेलं नाही आणि त्यांनी राजकारण केलं नाही, फक्त मराठा समाजाचा विकास हाच ध्यास त्यांनी बाळगला आणि मराठा हा श्वास त्या माणसानं बाळगला.